ओला आणि उबर सारख्या बड्या कंपन्यांना तगडी फाईट देण्यासाठी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून भारत टॅक्सी हे नवीन ॲप लॉन्च होणार आहे. सहकारी मॉडेलवर आधारित असलेले हे ॲप प्रवासी आणि ड्रायव्हर्स या दोघांसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. प्रवाशांना पीक आवर्समध्ये वाढीव भाड्यापासून दिलासा मिळणार आहे, तर ड्रायव्हर्सना एकूण भाड्याचा ऐंशी टक्क्याहून अधिक हिस्सा मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सुरुवातीला हे ॲप दिल्लीत लॉन्च केलं जाणार आहे. भारत टॅक्सी ॲप हे सहकारी टॅक्सी कोऑपरेटिव्ह लिमिटेडद्वारे चालवले जाईल. हे मॉडेल दिल्लीच्या टॅक्सी क्षेत्रात मोठे बदल घडवून आणेल आणि जिथे ड्रायव्हर आणि प्रवासी या दोघांच्या हिताला प्राधान्य दिले जाईल, असा दावा केला जात आहे. या ॲपद्वारे कारसोबतच ऑटो आणि बाईक सेवा देखील पुरवली जाणार आहे. दिल्लीत या ॲपची चाचणी पूर्ण झाली असून आतापर्यंत सुमारे छप्पन्न हजार ड्रायव्हर्सनी आपली नोंदणी केली आहे. दिल्लीनंतर गुजरातच्या राजकोटमध्येही याची चाचणी सुरू असून तिथे एक फेब्रुवारीपासून ही सेवा सुरू होण्याची शक्यता आहे. भारत टॅक्सी ॲपचे मॉडेल ड्रायव्हर ओन्ड कोऑपरेटिव्ह सिस्टमवर आधारित आहे. सध्या ओला उबरमध्ये ड्रायव्हर्सना भाड्याचा सत्तर टक्के भाग मिळतो. मात्र या नवीन ॲपमुळे त्यांना जास्त पैसे मिळतील आणि त्यांचं उत्पन्न वाढेल. यामुळे ड्रायव्हर्सना खाजगी कंपन्यांवर अवलंबून राहण्याऐवजी एक स्वतंत्र आणि फायदेशीर पर्याय उपलब्ध होणार आहे. प्रवाशांसाठी या ॲपचं सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे पीक आवर्समध्ये होणाऱ्या अनियंत्रित भाडेवाढीवर नियंत्रण मिळवणं हे आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी दिल्ली पोलीस आणि इतर सुरक्षा यंत्रणांच्या सहकार्याने अनेक सेफ्टी फीचर्स या ॲपमध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. एकूणच दिल्लीतील प्रवाशांना सुरक्षित आणि रास्त दरात प्रवास करण्याची संधी एक जानेवारीपासून मिळणार आहे. टप्प्याटप्प्याने हे ॲप देशभरात लॉन्च केलं जाईल.